नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मसाला पापडची चटणी कशी बनवायची. खायला चवदार आणि कुरकुरीत अशी होणारी आपली मसाला पापड चटणी एकदम सोप्या साहित्यात, कमी साहित्यात, घरातले जे अवेलेबल सामान आहे त्यामध्ये आपण करणार आहोत. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे उडदाचे पापड आणि त्या चटणीसाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. लसणाची पूर्ण मी एक कांडी म्हणजे 15 पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहे. लाल मिरची आणि चवीपुरतं मीठ. आता मीठ आपल्याला खूप जास्त वापरायचं नाही, कारण ह्या उडदाच्या पापडमध्ये आधीच मीठ असतं. हे उडदाचे पापड मी मस्त भाजून घेतलेले आहे. तुम्हाला जर तळून घ्यायचे असेल तर तुम्ही हे पापड तळू पण शकता, पण त्यापेक्षा तुम्ही जर हे पापड भाजले तर आपली चटणी खूप छान होते. आणि आता ह्या पापडासाठी जो मसाला आहे तो मी मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेणार आहे. आता कढाईमध्ये 2 वरगळी इतकं तेल टाकून घेतलं आहे आणि आपण जो वाटलेला मसाला तोही बारीक झालेला आहे. आता तो तेलामध्ये मस्त परतावून घ्यायचा आहे. उडदाचे पापडची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा. उडदाच्या डाळीपासून पीठ कसं तयार करायचं, पापड कसे बनवायचे आणि उडदाच्या पापडचा मसाला पापड पण केलेला आहे, ती पण रेसिपी बघितली नसेल तर नक्की आवर्जून बघा. आता आपला हा मसाला व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण जो बारीक केलेला पापडचा भुगा आपण यात टाकून देणार आहे आणि व्यवस्थित आता तेलामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहे. तर इतका खूप छान सुगंध येत आहे आपल्या पापड चटणीचा. तर अशी चटणी तुम्ही नक्की ट्राय करा आणि सहज ही 2 ते 3 दिवस पापडाची चटणी टिकते. तुम्हाला जर बाहेर कुठं प्रवासात ही चटणी न्यायची असेल तर खूप छान चविष्ट चटणी आहे, एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आपल्या चटणीला आलेला आहे. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, रायत्यासोबत, तुम्हाला हवं त्या पदार्थासोबत सर्व करू शकता. आपले निकिताज रेसिपी त्या पण खूप छान मराठी व्हिडिओ टाकतात, खूप लेटेस्टमधले व्हिडिओ असतात, तेही तुम्ही आवर्जून बघा आणि त्यांना पण देखील नक्की सबस्क्राईब करा. चला मग आता वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात पित राहा, आनंदित राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.